महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेलार शाखेच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. गेली वीस वर्षापासून मनसे उपतालुका अध्यक्ष भिवंडी ग्रामीण हनुमान कचरू वारगडे व ज्ञानेश्वरी माऊली माऊली महिला मंडळ अध्यक्षा सुलोचना हनुमान वारगडे यांच्या वतीने वह्यांचे वाटप शालेय विद्यार्थ्यांना करण्यात येते. यावेळेस खुर्चीची भेट देखील देण्यात आली. त्यासोबतच दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी म्हणून गौरव सन्मान सोहळा देखील पार पडला. गेली अनेक वर्षापासूनची परंपरा उपतालुका अध्यक्ष ग्रामीण मनसे हनुमान कचरू वाड वारगडे यांनी स्वखर्चाने सुरू केली ठेवली असून यापुढे देखील त्यांनी अशाच प्रकारे अनेक वर्ष कार्यक्रम करण्याचा मानस देखील केला आहे. त्यांच्या या वह्या वाटप वाटपाच्या शैक्षणिक उपक्रमाला मनसेचे तालुक्यातील जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी त्यांचे कार्याचे कौतुक करून त्यांना शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच लहान लहान विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी देखील त्यांना शुभेच्छा व्यक्त करून आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
ते चाळीस वर्ष अध्यक्ष आहेत. एखादी संस्था स्थापन करणं खूप खूप सोपं असतं, पण तुम्ही चालवणं आणि अखंडपणे चालवणं आणि सलग चाळीस वर्ष चालवणं हे फार महत्वाचं काम आहे. आणि ते भोईर साहेबांनी केले, त्याच्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ह्या शाळेमध्ये हनुमान वारगडे मला वाटतं दहा वर्ष झाली ना, वीस वर्ष, वीस वर्षापासून वह्या वाटप, शालेय शिक्षण वाटप, साहित्य वाटप कार्यक्रम करत असतात. आणि ह्या वीस वर्षात आम्ही बघतो इथे आल्यानंतर शिक्षक वर्ग सांगतो आम्हाला की या शाळेत अनेक गुणवंत विद्यार्थी घडतात. जवळ जवळ नव्वदीच्या आसपास टक्केवारी घेणार, नव्वदीच्या वरती टक्केवारी घेणार सुद्धा या विद्यार्थी या शाळेतून विद्यार्थी घडलेले आहेत. आज आपल्यासमोर त्याचं उदाहरण संकेत वारगडे या शाळेचा विद्यार्थी आज एम बी बी एस होऊन इथं आपल्यासमोर उपस्थित आहे. तर साहेब शिक्षक सगळा झाला, पण आपल्याला जे समजा इमारत पाहिजे होती तशी इमारत अद्याप झालेली नाही, ही खंत वाटते आपल्याला. आम्ही दरवर्षी येतो, इथंच वरांड्यात बसूनच कार्यक्रम होतोय. एक चांगला हॉल सुद्धा पाहिजे. आज आपल्याकडे आमदार आहेत, खासदार आहेत, सगळे जवळचे मंत्री मंत्री आपल्याकडे, मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे होते, एक व्हायला पाहिजे. त्यासाठी आमच्या हनुमानसारखे धडपडी माणसाला तुमच्या बरोबर पाहिजे, तर हे काम होईल. आता तुम्हाला सगळं मिळतं साहित्य, आम्हाला ड्रेस मिळतात, पुस्तकं मिळतात, वह्या मिळतात. मग आमच्या टायमाला फार वेगळी परिस्थिती होती, म्हणजे एक एक वही नसता नसताना म्हणजे शाळेत जायचं कसं, त्यासाठी विद्यार्थी घरी बसायचे. कारण शाळेत गेल्यानंतर शिक्षकांचा मार, त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं म्हणजे शिक्षक अक्षरशः शाळा सोडायची मुलं. एवढे ह्या वहीचं महत्व आहे. आपण ह्या वह्यांचा वापर चांगल्या कामासाठी करायला, आपण ह्या ह्या दिलेल्या याच्यातून साहित्यातून आपल्या गावासाठी, आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी चांगलं होण्याचा प्रयत्न करा, मोठे होण्याचा प्रयत्न करा, चांगलं शिक्षण घेण्याचा प्रयत्न करा.
आज या भव्य कार्यक्रमाला आम्हाला माणसांना बोलवणं किंवा विद्यार्थ्यांना सत्कार करणं ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. तेला वाचून किंमत काय समयच्या मातीला, पाण्या वाचून किंमत काय जमिनीच्या मातीला, धारे वाचून किंमत काय तलवारीच्या पातीला, आणि हनुमान वारघडे साहेबांशिवाय किंमत काय शेलारच्या मातीला. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता आपत्व देत जावे. ही उक्ती पूर्ण हनुमान वारघडे साहेब यांच्या जीवनासाठी समर्पक आहे. गेली वीस वर्ष वया ते वया असतील, काही वस्तू असतील, कॉम्प्युटर असतील, या शाळेसाठी भेट देतात. देव, देश आणि धर्म आणि समाज एका भावनेतून ते देत असतात. आपल्या या परिसरामध्ये खूप पैसेवाले लोक आहेत, परंतु देण्याची नियत ही मोजक्या लोकांकडे असते, त्यांच्या जनुकीमध्ये असते, ती त्यांच्यामध्ये आहे. प्रचंड समाजाने करणे तळमळ. आता आम्ही पंढरपूरला बाहेर जात आहोत, तिथं सुद्धा त्यांनी आम्हाला कुर्ते आम्हाला त्यांनी भेट दिलेली आहे वारी करता. एक देण्याची नियत तशी माणसं खूप विरले असतात, त्यांच्याकडे पैसा असो नसो, परंतु समाजामध्ये झटण्याची एक त्यांची तळमळ ही हमेशा त्यांच्या कार्यातून दिसून येतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या दोन शब्द आहेत. विद्यार्थी हा ज्ञाता असला पाहिजे, जिज्ञासू असला पाहिजे आणि प्रेम संवर्धन असला पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते देता आलं पाहिजे, नाही तर आपण ते ज्ञान फक्त आपल्याकडे ठेवून तर आपण कृतज्ञ ठरू. तर खरोखर या आजच्या प्रसंगी वेळ झालेला आहे. विद्यार्थ्यांना खूप मोठे व्हा, तुमच्यासाठी खूप काही करणारी समाज मंडळी आहेत आणि ते नक्की तुमच्या प्रोत्साहन पण तुम्हाला जी गरज तन्मन धनाने मदत करणारी मंडळी सुद्धा आहे. परंतु आपण शिकलं पाहिजे, शिकून आपल्या समाजाला नाव मोठे केलं पाहिजे. खरोखर या शाळेचा विद्यार्थी आता एक चांगला डॉक्टर होतो, ही सुद्धा आपल्या समाजाची देणगी आहे. समाज एक मराठी पाऊल पडती पुढे, हे त्यांच्या गावाचं नाव, समाजाचं नाव. विद्यार्थ्यांना तुम्ही माझे शिका, फक्त संकुचित विद्यार्थ्यांनी मनाने वागू नका. हे आजच्याच दिवशी मी तुम्हाला सांगतो आणि शुभेच्छा देतो.
की हनुमानजी वारघडे साहेब हे मागील साधारण वीस वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहेत.
आणि माझ्या आठवणीप्रमाणे आम्ही मला वाटतं आठ ते दहा वर्षापासून या कार्यक्रमाला येतोय, न चुकता येतोय. खरं तर शेलार गावाने या गावातून असे मोजके हिरे दिलेले आहेत ज्यांनी आपल्या गावासोबत आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं नाव सुद्धा रोशन केलेलं आहे. त्यापैकी हनुमानजी वारगडे यांचं नाव घेता येईल, कारण असे कार्यक्रम राबवणे, अशी मानसिकता असणं हे फार कमी लोकांच्या मनात असतं. आणि ज्या विद्यार्थ्यांसाठी आज जे उपक्रम राबवतात ते विद्यार्थी पुढे जाऊन एक नामांकित डॉक्टर सारखे बनतात आणि ही हनुमानजी वारगडे साहेबांनी दिलेली मोलाची भेट असेल असं नक्की म्हणता येईल. हनुमानजी वारगडे साहेबांना असे कार्यक्रम करण्याची वृत्ती देवो, मानसिकता देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासोबत मनसेची संपूर्ण टीम सतत सोबत असेल असा शब्द देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.